इ.स. 1114 मध्ये पश्चिम घाटातील शांत आणि निसर्गरम्य परिसरात वसलेल्या एका छोट्याशा गावात विज्जलविड जन्म झाला एका अद्वितीय बुद्धिमान व्यक्तिमत्वाचा. आजच्या महाराष्ट्रातील पाटण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या गावात जन्म झाला भास्कराचार्य द्वितीय यांचा, ज्यांना आपण भास्कराचार्य म्हणजेच भास्कर गुरुजी या नावाने ओळखतो. देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबात जन्मलेल्या भास्कराचार्यांना गणित आणि खगोलशास्त्राचा वारसा मिळाला. त्यांचे वडील महेश्वर भट्ट हे स्वतः प्रसिद्ध गणितज्ञ व ज्योतिर्विद होते. वडिलांकडूनच त्यांना गणिताचे प्राथमिक शिक्षण मिळाले. बालपणापासूनच भास्कराचार्यांना संख्यांचे, ग्रहांचे आणि काळाच्या गणनेचे आकर्षण होते. वयाच्या 36व्या वर्षी त्यांनी लिहिला सिद्धांत शिरोमणी हा ग्रंथ मध्ययुगीन भारतातील गणितशास्त्राचे सर्वोच्च उदाहरण बनला. इ.स. 1185 मध्ये भास्कराचार्यांनी देहत्याग केला, पण त्यांचे विचार, त्यांचे विज्ञान आणि त्यांची प्रेरणा आजही आपल्याला दिशा दाखवत आहेत. धन्यवाद मनःपूर्वक. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे आभार. कृपया शेअर करा, प्रतिक्रिया द्या आणि आवडल्यास लाईक करा. जर हा उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर स्क्रीनवरील कोड स्कॅन करून आमच्या चांगल्या कार्याला पाठिंबा द्या. आपल्या सहकार्यामुळेच प्रेरणा मिळते आणि ज्ञानाचा प्रसार शक्य होतो. धन्यवाद.